मुलांना ही जीवन कौशल्य नक्कीच शिकवा. पालकांनो, आयुष्यात सुखी, समाधानी, सुरक्षित जीवन जगण्यासाठी आपण मुलांच्या शिक्षणाला खूप महत्त्व देतो आणि ते योग्यच आहे. त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवूया की शिक्षणाने सुसंस्कृत होणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच पालकांनो, मुलांना ही जीवन कौशल्य शिकवली, परिचय करून दिलात त्या जीवन कौशल्यांचा, तर मुलांचं जगणं, त्यांचं जीवन अधिक सुकर होईल, सोयीचं होईल, सोपं होईल. कोणती आहेत ही जीवन कौशल्य? तर ती आहेत, पहिली, तुमच्या भावनांवर तुम्ही नियंत्रण ठेवा, त्यांच्या आहारी जाऊ नका. म्हणजे खूप राग येतोय, खूप रडू येतंय, खूप भीती वाटते किंवा खूप आळस वाटतोय, खेळावंसंच वाटत नाही आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत आपण मुलांना असं सांगूया की या भावना, हे विचार प्रत्येकाच्या मनात येतात, परंतु त्याच्या आहारी जायचं नाही आहे. भावनांचं मालक बनायचं आहे, त्यांचं गुलाम नाही. आपण मुलांना असं सांगूया की जेवढं तुम्ही कमावणार आहात त्याच्यापेक्षा तुमचा खर्च हा बेताचा आणि आटोक्यातला असला पाहिजे. जसं आपले पूर्वज आपल्याला सांगायचे की अंथरूण पाहून पाय पसरा. आपल्याला इच्छा सगळ्यांना खूप असतात, परंतु आपली झोळी केवढी आहे, आपण किती कमावतो आहोत, आपल्याला किती शक्य आहे. जोपर्यंत मुलं तुमच्यावर अवलंबून आहेत तेव्हाच हे जीवन कौशल्य त्यांना समजावून सांगा, जेणेकरून मुलांना मोठेपणी ही एक जीवन जगण्याची खूप महत्त्वाची गोष्ट लहानपणापासूनच सवयीमध्ये रूपांतरित करता येईल. मुलांना सांगा की तुम्ही स्पष्ट बोला आणि जे काही बोलाल ते त्याचा अर्थ समजून बोला. उगाचच आपले शब्द बापुडे उगाच काहीतरी बोलत बसायचं नाही आहे आणि अत्यंत काळजीपूर्वक ऐका की समोरची व्यक्ती काय बोलते आहे, ते काळजीपूर्वक ऐका, ते समजून घ्या, जाणून घ्या. एखादा प्रॉब्लेम आला तर लगेच रिॲक्ट होऊ नका, कारण जगामध्ये प्रत्येक समस्येला काही ना काहीतरी पर्याय असतो, उत्तर असतं, सोल्युशन असतं. चिडून, रागावून, आकांड तांडव करून किंवा आक्रस्ताळेपणा करून किंवा त्या गोष्टीपासून पळून जाऊन प्रश्न सुटत नाही, तर त्याच्यासाठी उत्तर शोधायचं असतं, ते उत्तर असतंच. मुलांना असं सांगा की वेळ वाया घालवताना लक्षात ठेवा की वेळेचं नियोजन, त्याचं व्यवस्थापन आणि पालन जर आज केलं नाहीत तर काय होईल? तुम्ही जर का वेळेला महत्त्व दिलं नाही तर वेळही तुमचं महत्त्व कधीही ठेवणार नाही आहे. जसं की आपण म्हणूयात की control your time or time will control you. तुमच्या आयुष्याचा कंट्रोल टाईमने घ्यायचा आहे की तुम्ही टाईमचा कंट्रोल घ्यायचा आपल्या हातामध्ये, हे तुम्ही ठरवा.
तुम्ही शिकणं अजिबात सोडू नका. सारखं काहीतरी नवं चांगलं शिकत राहा. आपल्याला सांगितलंही जातं पालकांनो की आजन्म विद्यार्थी राहायला हवं. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यात प्रत्येक व्यक्तीकडून, प्रत्येक वस्तूकडून, निसर्गाकडून, प्रत्येक स्थळाकडून आपल्याला काही ना काही नक्कीच शिकायला मिळतं. आपण एखाद्या स्पंजसारखं असलं पाहिजे मुलांनो, जेणेकरून स्पंज जसा पाणी शोषून घेतो तद्वत आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, जी माणसं आहेत, जो निसर्ग आहे त्याच्याकडून सातत्याने काही ना काहीतरी शिकत राहा. मुलांना हे सांगा की तुमच्या मित्रांची निवड अतिशय शहाणपणाने करा, कारण मैत्री ही तुमच्या जीवनाला आकार देत असते. आपण घडायचं की बिघडायचं हे आपल्या मैत्रीवरनं किंवा संगतीवरून ठरत असतं. सत्याच्या बाजूने उभं राहा मुलांनो, स्वतःसाठी आणि इतरांसाठीही. हे थोडं कठीण वाटतं, कारण सत्याचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न होत असतो, पण तुम्ही दबून राहिलात, तुम्ही जर का इतरांना आपल्याला जे काही त्यांना वाटतंय ते करत राहिलात तर तुम्हाला तुमच्यासाठी कधीच उभं राहता येणार नाही. मुलांना हे सांगा की जर तुमच्यावर कोणी जबरदस्ती करत असेल, तुमच्या मनाविरुद्ध वागायला तुम्हाला भाग पाडत असेल तर नाही म्हणायला शिका. त्यासाठी मनामध्ये अपराधीपणाची भावना नको, गिल्ट येऊ देऊ नका. तसंच तुमचं रेप्युटेशन ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की तुमचं नाव समाजात, मित्रांमध्ये, शिक्षकांमध्ये, नातेवाईकांमध्ये कसं असावं ही तुमची जबाबदारी आहे. तुम्ही कोणाच्या बरोबर फिरता, तुम्ही काय करता, तुम्ही कशा पद्धतीने शाळेत, बाहेर, कुटुंबात वागता, या सगळ्या गोष्टीवरती तुमचं रेप्युटेशन ठरतं आणि ही तुमची जबाबदारी आहे. लोकांसाठी तुम्ही एक आदर्श बना, पण फक्त शब्द नकोत तर कृती करा मुलांनो. एक लक्षात ठेवा की लोकांना आपला वापर अजिबात करून देऊ नका, कारण लोक जे तुम्हाला वापरतात त्याच्यापेक्षा आपण त्यांना आपला वापर करू देतो हे खूप दुःखदायक असतं. तेव्हा पालकांनो, मुलांना ही जीवनातली काही महत्त्वाची कौशल्य जरूर सांगा. धन्यवाद.